हा,
लेखाशीर्ष बावीस सतरा नगरविकास बाब क्रमांक चौसष्ट पान नंबर त्रेचाळीस. achalpur विधानसभा मतदारसंघामध्ये बरेच आरोग्यविषयक प्रलंबित प्रश्न. नवीन आहे हो भावा, थोडंसं दया करा.
अरे नवीन सदस्य आहे, बोला.
तसेच दर्यापूर मधला दोन मिनिटात फक्त दोन मिनिटात दर्यापूर मधला बराचसा भाग या achalpur तालुक्यात येतो आणि मेळघाट मधला दुर्गम भाग सुद्धा यामध्ये येतो. achalpur नगरपालिका ही अदर्जाची नगरपालिका असताना सुद्धा अदर्जाची नगरपालिका असताना सुद्धा तिथे नगर परिषदेची इमारत सुद्धा जुनी झालेली आहे.
देतो नाव घेतलं आहे.
या-, याच्याकडे शासनाचं मी लक्ष वेधू इच्छितो. त्यानंतर achalpur आणि चांदूर बाजार या व्यतिरिक्त शिरसगाव, करजगाव, शिरसगाव बंड हे मोठे मोठे गावं पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस हजार लोकसंख्या असलेले गावं इथे असताना आरोग्य आरोग्य सुविधा अत्यंत अतिशय मोडकळी झालेली आहे. सोनोग्राफी असो, एम आर आय असो, सिटी स्कॅन असो किंवा ब्लड बँक ब्लड बँक सरकारी ब्लड बँक असो, ह्या कुठल्याच सुविधा तिथे उपलब्ध नसल्यामुळे मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की achalpur मतदारसंघात आणि विशेष करून ब-, अ, म-, मेळघाट लगत असलेल्या क्षेत्राला चांगल्या पद्धतीची सुविधा उपलब्ध करून द्यावी हे विनंती, आ? विशेष विशेष प्राधान्य द्यावं.
श्री शिवाजीराव पाटील शेवटचे वक्ते.
धन्यवाद, मला बोलण्याची संधी दिल्या.